नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास भेंडा फ्राय करून दाखवणार आहे. एकदम कुरुम कुरुम खाण्यासाठी कुरकुरीत असा, आणि त्या बिया राहिलेल्या असते त्याची पण मी वे वेगळीच रेसिपी करून दाखवणार आहे. चला तर मग आपण हा व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, मस्तपैकी आपण भेंडा फ्राय करायचा आहे. त्यासाठी ही भेंडी स्वच्छ धुवून घेतली आणि पुसून घ्यायची व्यवस्थित सुक्या फडक्याने. आणि त्यासाठी मी भेंडीला लावण्यासाठी काय काय घेणार आहे ते आपणास दाखवते. हे बघा, मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, मैद्याचं पीठ घेतलं आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, चण्याचं पीठ घेतलं आहे, लिंबाचा रस लागणार आहे, थोडं जिरा पावडर आणि आपले धना पावडर घेतली आहे, गरम मसाला घेतला आहे, लाल तिखट मसाला आणि चवीनुसार मीठ आणि आवश्यकतेनुसार तेल लागणार आहे. चला तर आपण हे भेंडी कापायला घेऊया. हे बघा, प्रथम आपल्याला तुम्हाला छोटे मोठे काय कसं ठेवायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही कट करू शकता. आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आधी कट करून घ्यायचे आणि त्यातील मग बिया काढून घ्यायचे. बिया तुम्हाला आवश्यक असेल तुम्ही ठेवू शकता, पण ते बिया ठेवल्या का जरा नरम पडतं, त्यामुळे बिया काढून घ्यायच्या अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे या सर्व बिया काढून घ्यायच्या. हे बघा, अशा प्रकारे बिया काढून घ्यायच्या आणि मग नंतर आपल्याला छोटं मोठं काय असेल त्याप्रमाणे अजून आपण आपल्याला कट हवा असेल तर अजून कट करून घ्यायचं, जेणेकरून ना व्यवस्थित कुरकुरीत होतात. मग असं सर्व बारीक करून घ्यायचे. हे बघा, आता अशा प्रकारे मी ही सर्व भेंडी करून घेते. हे बघा, अशा बिया असेल तर काढून घ्यायच्या, असं कट करून घ्यायचं आहे. बघा, आता अशा प्रकारे मी ही सर्व बारीक करून घेते भेंडी. ही बघा, मी सर्व भेंडी आता अशा प्रकारे बारीक करून घेते. आता आपण हे सर्व भेंडी कापून घेतले. दिसताना किती जास्त वाटतात, पण ते नंतर भाजल्यावर अगदी कमी होऊन जातात. आणि हे बघा, त्याच्या ह्या बिया आहे ना, ते पण मग कमी, अगदी तेल थोडंसं घालून थोडंसं फ्राय करून घेणार, जरासा मीठ मसाला घालून. ह्याची आमटी पण छान होते, पण हे मी थोडंसं फ्राय करून घेणार, ते पण तुम्हाला दाखवलं तर दाखवेन.
आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता ह्याला आपण मीठ मसाला वगैरे लावून घेऊया. हा बघा, यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. मीठ अगदी कमी घालायचं, खारट झालेले चांगले लागत नाहीत हे, आणि हे आळतात ना, त्यामुळे अगदी मीठ कमी घालायचं. आता हे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे ते घालून घेऊया. थोडासा मैदा घेतला आहे तो घालून घेऊया. हे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे ते पण घालून घेऊया. आणि हे चण्याचं पीठ घेतलं आहे थोडं घालून घेऊया, बाकीचं नंतर आपण घालूया. हे बघा, ह्यामध्ये हे धना पावडर आणि जिरं पावडर हे अर्धा अर्धा चम्मच घेतला आहे. गरम मसाला हा एक चमचा घेतला आहे. हा लाल तिखट मसाला एक चमचा घेतला आहे, तुम्हाला जास्त कमी तुम्ही करू शकता. आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. ह्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घातल्यावर नंतर ते जे उरलेलं चण्याचं पीठ आहे ना ते पण घालून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पिठा पिठाची कोटिंग आहे ना ती आपल्या ह्यांना भेंडीनं व्यवस्थित राहते, म्हणून ते चण्याचं पीठ मी ठेवून दिलं आहे. आणि परत चाळून चाळून ते परत आपण पीठ लावून घ्यायचं. आता हे मी सर्व एकजीव करून घेते. हे बघा, आता आपण हे व्यवस्थित असं पीठ लावून घेतलं तर मग परत हे पीठ चाळून घ्यायचं आणि ते पीठ लिंबाचा रस लागल्यावर पुन्हा लावून घ्यायचं. हे बघा, आता अशा प्रकारे मी हे पूर्ण चाळून घेते. हे बघा, असं हे पीठ पडतं ना ते पुन्हा आपण लावून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मी हे सर्व चाळून घेतलं आहे. आता आपण ह्याला लिंबाचा रस लावून घेऊया. हे बघा, ह्याला आपण लिंबाचा रस एका लिंबाचा रस लावून घ्यायचा. अशा अशाच प्रकारे मी दुसऱ्या लिंबाची फोडीचा पण रस लावून घेते. हे बघा, आणि आता हे एकजीव करून घ्यायचं. हे ओलसरपणा येतो ना, म्हणजे चाळून घेतलेलं पीठ आहे ना ते आपण पुन्हा आणि चण्याचं पीठ राहिलेलं आहे पुन्हा लावून घ्यायचं याला, जेणेकरून हे जे पिठाचं कोटिंग आहे ना ते व्यवस्थित लागतं. आता हे मी जे राहिलेलं चाळून घेतलेलं पीठ आहे ना ते याला लावून घेते. बघा सुगंध पण छान येतो लिंबाच्या रसाने. हे बघा, हे जे आता मी पीठ काढलेलं आहे ना चाळून ते आता आपण ह्याला लावून घेऊया पुन्हा. आणि आपल्याला जर आता हे कमी वाटलं तर पुन्हा ते चण्याचं पीठ आहे ना ते घ्यायचं, नाही कमी वाटलं तर नाही लावायचं, असं आहे. कमी वाटलं तरच लावून घ्यायचं पीठ चण्याचं, मी ते ठेवलेलं ना असं आहे. हे बघा थोडंसं ओलसरपणा वाटतोय, त्यामुळे हे चण्याचं पीठ मी थोडंसं ह्याला आता टाकणार नाही, थोडंसं लावून घे, थोडंसं टाकायचं आधी. तांदळाच्या पिठाने कॉर्नफ्लॉवरने असं कुरकुरीतपणा छान येतो. आता हे थोडा वेळ असं ठेवूया आणि आपण तेल गरम करायला घेऊया. हे बघा छान असं पीठ लागलं गेलेलं आहे आणि आता व्यवस्थित आता सर्व हे बघा जरा पण आता खाली असं सुकं पीठ राहिलेलं नाही आहे. तर आता आपण हे तळून घेऊया. बघा आपण आता हे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं, तेल चांगलं तापत आलं आहे. आता हे थोडे थोडे करून घालायचे. हे बघा जेवढे राहतील तेवढेच घालायचे. थोडंसं भाजलं गेल्यावरच आपण आता हे बा हलवायचे, आधी हलवायचं नाही. हे बघा आता अगदी असं नरम होत आलं काय मग जरा व्यवस्थित असे हलले जातात. मग आपण ते पलटी बिलटी मारून घ्यायचे, फिरवून घ्यायचे आणि कुरकुरीत होईपर्यंत असे भाजून घ्यायचे. हे बघा दिसताना खूप होतात आणि अगदी कमी होतात ते. आणि हे झाल्यावरती आपण चाट मसाला टाकून पण खाऊ शकतो. आता हे मी भाजून घेते व्यवस्थित. हे बघा व्यवस्थित भाजले गेलेत आणि अगदी कुरकुरीत असे होतात. आणि आपण हे आता मी बारीक गॅस करून काढून घेते, नाहीतर बाकीचे असे करपतील. हे बघा असं आपण टाकताना पण ते चाळणीमध्ये टाकतो ते आवाज येतोय. हे बघा अजून एकदा दाखवते. हे बघा, छान लागतात, मस्त कुरकुरीत. आपण बिया सकट भाजले ना का बिया फुटायची संभावना असते ना, त्यामुळे मी बिया सकट भाजलं नाही. बियाचं नंतर आपण दाखवते मी तुम्हाला. आता हे व्यवस्थित भाजू देते. आता हे बघा, हे पण दुसरे भाजून झाले. अशा तऱ्हेने बारीक गॅस करून मग काढून घ्यायचे. हे बघा, अशा तऱ्हेने मी हे बाकीचे पण सर्व करून घेते. हे बघा, छान अशी कुरकुरीत भेंडी तयार झालेली आहे. मस्त लागतात खायला आणि कमी मीठ घातलं ना त्यामुळे कशी छान अशी चव येते. हे बघा एकदम आता, आणि हे गरम गरम आहे. आणि आता आपण ह्या ज्या बियांचं काय करायचं आहे बघा, त्याच कळ ह्या पॉटमध्ये मी घेतलं आहे. ते थोडंसं पीठ असं खाली राहिलेलं आहे, त्यामध्ये आपण एकजीव करायचं. आपल्याला फ्राय करून नाही घ्यायचं, ते तेलात फुटतात पिटतात, त्यामुळे अगदी हे बघा मी आता ह्यामध्ये घालण्यासाठी ही हळद, गरम मसाला, धने पावडर, जिरं पावडर अगदी थोडं थोडं घेतलं आहे, अर्धा अर्धा चमचा हिंग पावडर, लाल तिखट मसाला आणि थोडंसं मीठ घेतलं आहे. आता हे आपण ह्यामध्ये घालून घेऊया आणि हे चण्याचं पीठ राहिलेलं आहे ना ते पण घालून घेऊया. असं एकजीव करून घेऊया. ह्यामध्ये पण आपण असं लिंबाचा रस घालून घेऊया. लिंबाच्या रसाने खा छान अशी चव येते, मस्त लागतं. कारण मी आता खाऊन पण बघित बघते ना, त्यामुळे मला चव कळते. आता हे अर्ध्या लिंबाचा रस घालून घेते. हे थोडंच आहे ना, भेंडी जास्त होती, पण हे मी फ्राय करून नाही घेणार, हे मी वेगळ्या पद्धतीत तुम्हाला दाखवते कमी तेलामध्ये. आता हे असं एकजीव करून घेऊया. ह्याची ना लालसराची आमटी पण छान होते. हे बघा, ह्याला मस्तपैकी लिंबाचा रस लागला का सुगंध भारी येतोय. आता आपण हे करून घेऊया. चला आता हे आपण भेंडी तळलेले जे तेल आहे ना तेच ह्या पॉटमध्ये घालून घेऊया. थोडंसं घालूया. हे बघा, तेल आधीच गरम आहे आणि आपली गॅस पण चालू ठेवलेला आहे. आता गॅसची आग बारीक करून हे मी घालून घेते. भेंडीच्या आपल्या ह्या बिया असतात त्या खूप छान लागतात कुडूम कुडूम खायला. जास्त भाजू द्यायच्या नाही, लाईटलीच भाजू द्यायच्या. आता गॅस फास्ट करते जरा आणि व्यवस्थित असं परतून घेते. ह्याची भाजी पण छान होते.
परतून घेऊन आहे ना मी बारीक गॅस करून परत ह्यावरती झाकण मारून ठेवणार. तर मी हे परतून घेते जरा. हे बघा आता हे मी व्यवस्थित परतून घेतलं आहे आणि आपण चारी बाजूनी असं पसरवून त्यावरती मंद गॅस करून झाकण मारून ठेवायचं थोडा वेळ. हे बघा छान असं होऊन जातं. आता गॅस थोडा फास्ट करूया, कारण असं दाणे बिणे फुटतील त्याची भीती असते ना तेलामध्ये, म्हणून अशा प्रकारे हे करून घ्यायचं वाफेवरती. मस्त लागतं हे. नक्की तुम्हाला असे जर बिया जून बिया जून भेंडी अशी मिळाली ना तर त्याची आमटी पण छान होते. मी कधीतरी तुम्हाला आमटी पण करून दाखवेन अशा या बियांची. मला खूप आवडते आणि मुलांना पण खूप आवडतं. अशा प्रकारे भेंडा फ्राय, हे भेंडा हे असं केलेलं हे छान असं लागतं आणि जास्त शिजवायची गरज नाही. आता हे झालेलं आहे. आता आपण यामध्ये तुम्हाला कोथिंबीर पाहिजे तर तुम्ही घालू शकता, नाही घातली तरी चालते. हे बघा, हे बघा आता आपण हे मस्त तयार झाले. आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा मंडळी, छान लागतात भेंडा फ्राय. अशा पद्धतीने तुम्ही करून पहा. हे पण भाजा आणि भेंडा फ्राय पण करा, छान लागतं. हे बघा कुरकुरीत भेंडे फ्राय होतात आणि एकदम चविष्ट लागतात खायला. लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना पण आवडीने खातील ते, त्यांना खूप आवडणार. बघा मंडळी, छान असे आपले बिया ह्या मस्तपैकी तयार होतात, छान खायला चविष्ट लागतात. तशाच प्रकारे हे बघा आपला हे भेंडा फ्राय पण छान बघा कुरकुरीत एकदम भेंडी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद.